श्रीहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार भक्तांनो, बघा 29 जुलै 2025 वार मंगळवार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज श्रावणातील पहिला मंगळवार आहे आणि या श्रावणातील पहिल्या नागपंचमीचा सणसुद्धा आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजापाठ करण्यासाठी, मंत्रस्तोत्र सिद्ध करण्यासाठी संपूर्ण श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणातील प्रत्येक दिवस हा पूजापाठ करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. आज श्रावणातील पहिला मंगळवार आहे आणि मंगळवारचा दिवस हा मात्र लक्ष्मीसाठी समर्पित आहे. घरात असणारं दारिद्र्य दूर करण्यासाठी, आपल्या घरात आपल्या आयुष्यात असणारी गरिबी नष्ट करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरामध्ये आपल्या जीवनामध्ये पैशांचा ओघ आणण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाला पैसा हवा असतो. बऱ्याच वेळा आपण त्याच्यासाठी खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, दिवस रात्र राबतो, मात्र तरीही आपल्याला त्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळत नाही. हवा तितका पैसा आपल्याला मिळत नाही. घरात पैसा आला तर तो टिकत नाही. सतत आर्थिक चणचण असतेच, गरिबी काही केल्या हटत नाही. घरात 4 लोक कमावते आहेत, मात्र तरीही पैशांची समस्या सुटत नाही. मग ही पैशांची समस्या सुटवण्यासाठी, घरात असणारं दारिद्र्य गरिबी दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते आवर्जून करा. तुम्ही आज मंगळवारच्या दिवशी करू शकता किंवा नाही जमलं तर तुम्ही अगदी श्रावण महिन्यातल्या कुठल्याही दिवशी केलं तरीही चालेल, कारण संपूर्ण श्रावण महिना जो आहे तो धार्मिक कार्य करण्यासाठीच आहे. ठीक आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगेन की पैसा येण्यासाठी किंवा आपल्याला धनाचे लाभ होण्यासाठी राहू आपल्यावरती खुश असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण कितीही म्हटलो राहू वाईट आहे, राहूचा कालावधी वाईट आहे, पण लक्षात ठेवा आपल्याला पैसे कोण देतं तर तो राहू. जेव्हा राहू खुश असतो, जेव्हा राहूची आपल्यावरती कृपा असते, तेव्हा बक्कळ धनलाभ एकत्र येतात, पैसा आकर्षित होतो, पैसा खेचून येतो आणि आपल्या आयुष्यात असणारं जे दारिद्र्य आहे ना ते दूर होतं. आता राहू ठीक कसा करायचा ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. ज्यांचा राहू खराब असेल, ज्यांच्या आयुष्यातून गरिबी हटत नसेल, पैसा येतच नसेल, समजून जा की राहूचा खूप त्रास आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, <coughs> आठवड्यातील 2 दिवशी, एक रविवार आणि एक मंगळवार, एक रविवार आणि एक मंगळवार, कारण हे दोनही दिवस राहूसाठी समर्पित असणारे दिवस आहेत. म्हणून रविवार आणि मंगळवारच्या दिवशी तुम्हाला तुमचं जे बाथरूम, तुमचं जे वॉशरूम आहे त्या वॉशरूममध्ये तुरटीचं पाणी घालायचं आहे. एका वाटीमध्ये तुरटी घ्यायची, थोडं पाणी घालायचं, तुरटी पूर्ण त्या पाण्यात मिक्स करायची. तुरटीचं पाणी आपल्या बाथरूममध्ये, टॉयलेट बाथरूम जे आहे त्याच्यामध्ये टाकायचं आणि जे वॉशरूम आहे ते या तुरटीच्या पाण्याने क्लीन करायचं. प्रत्येक रविवारी आणि मंगळवारी जर तुम्ही तुरटी घालून तुमचं बाथरूम धुवायला लागलात, स्वच्छ करायला लागलात, लक्षात ठेवा तुमचं जे राहुग्रह जो तुमच्यावरती खुश नव्हता किंवा जो तुम्हाला साथ देत नव्हता तो राहू तुम्हाला साथ देईल. आणि जेव्हा राहू साथ देईल, राहू तुमच्यावरती खुश होईल, तेव्हा धनलाभ जे आहेत ना ते व्हायला सुरुवात होईल. अजून दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आपण जे हार्पिक आणतो किंवा आपण जे वॉशरूम क्लीनर आणतो किंवा काय म्हणतो आपण त्याला की लिक्विड्स असतात, बाथरूम धुवायचे लिक्विड्स वगैरे असतात. हे जे लिक्विड्स असतात, जे काही तुम्ही पावडरसुद्धा आणत असाल, ज्या काही तुम्ही बॉटल आणता वॉशरूम साफ करण्यासाठी, तर तुम्हाला ह्या ज्या वॉशरूम साफ करण्याच्या बॉटल आहेत ना, ह्या तुम्हाला दान करायच्या आहेत. शास्त्रात असं सांगितलेलं आहे, असं जर लिक्विड किंवा असं जर क्लिन्झर तुम्ही जर रविवारच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी एखाद्या व्यक्तीला दान केलं, त्या व्यक्तीला जर तुम्ही देऊ केलं तर त्याने सुद्धा तुमचा राहू सुधारतो. आता <clears throat> मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगत आहे. हा उपायसुद्धा तुम्ही मंगळवारी नाही जमलं मंगळवारी तर श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही दिवशी तुम्ही करू शकता. काय करायचं आहे, एका वाटीमध्ये हळद घ्यायची, एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये हळद घालायची, हळदीमध्ये थोडंसं पाणी घालायचं, घरातलं शुद्ध पिण्याचं जे पाणी आहे हे थोडंसं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर बघा ही हळद ओली होईल. आता ही हळद ओली झाली की तुम्हाला तुमचा हाताचा हा जो भाग आहे, ही जी मी रिंग घातलेली दिसते, हा जो भाग आहे या भागात तुम्हाला ही हळद लावायची आहे. थोडी हळद घ्यायची, इथे ठेवायची आणि ती चोळायची, सतत चोळत राहायची, या भागात सतत हळद चोळत राहायची आणि चोळत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणू शकता, ह्रीम श्रीम ब्रिजी म्हणू शकता, महालक्ष्मी नमो म्हणू शकता, तुम्ही माता लक्ष्मीचं कुठलंही मंत्र म्हणू शकता. तुम्हाला ही हळद 5 मिनिटे इथे चोळायची आहे आणि 5 मिनिटे चोळत असताना तुम्हाला सतत लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. बरोबर टायमिंग लावून ठेवा. 5 मिनिटं झाली, हळद इथे घासून झाली, चोळून झाली, लक्ष्मीचं स्मरण करून झालं की पुन्हा त्या प्लेटमधून अजून थोडी हळद घ्यायची आणि पुन्हा ही थोडीशी हळद इथे ठेवायची. आता सेकंड टाईम पुन्हा ही हळद जी आहे ती तुम्हाला अशी घासायची आहे याच ठिकाणी आणि आता तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या मंत्राचा जप करत करत तुम्हाला 5 मिनटं ही हळद इथे अशी चोळायची आहे. ठीक आहे, चोळून झाली, जप करून झाला की त्याच्यानंतर तुम्ही हात धुतलात तरीही चालेल. तुम्ही ज्या दिवसापासून हा उपाय कराल, समजा आजपासून केला, दिवसभरात कुठल्याही वेळात करू शकता. आज मंगळवारपासून जर ही क्रिया मी करायला सुरुवात केली तर तुम्हाला 14 दिवस करायचे. किती? 14. ज्या दिवसापासून तुम्ही हे कराल त्या दिवसापासून कंटिन्यू तुम्हाला 14 दिवस न थांबता किंवा कुठल्याही प्रकारचा गॅप न देता 14 दिवस तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. कुठल्याही वेळेला तुम्ही केलं तरी चालेल, वेळेचं काहीही बंधन नाही. दिवसातून तुम्ही 2 वेळा पण केलं तरीही चालेल. या उपायाने तुम्हाला शुक्रग्रहाची साथ लाभेल. हा इथला भाग शुक्राचा कारक असतो. हळद शुक्रग्रहाशी निगडीत आहे. हळद भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. जसं श्रावण मासामध्ये या भागात तुम्ही हळद चोळून माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचं स्मरण कराल, त्यांना तुम्ही तुमच्या आयुष्यात जागृत कराल, ज्यामुळे तुमचा शुक्रसुद्धा मजबूत होईल. आणि जेव्हा शुक्र मजबूत होईल, त्याची कृपा होईल, तेव्हा धनाचे लाभ सुरू होतील. तुमचं जे खालावत चाललेलं, म्हणजे बऱ्याच वेळा आपला शुक्र खालावत जातो, शुक्रग्रह जो आहे तो कमजोर होतो आणि त्यामुळे बऱ्याच वेळा आपली गरिबी संपत नाही किंवा सतत गरिबी येते, पैशांची सतत चणचण भासते, तर ही समस्या तुमची दूर होईल. आता मी तुम्हाला तिसरा उपाय सांगणार आहे. बघा, ज्या उपायाने माझ्या आयुष्यात बरेच बदल घडवले, ज्या उपायाने आपल्या असंख्य स्वामी भक्तांना अनुभव आले. पर्सनली मी बऱ्याच लोकांना जो उपाय सांगितलेला आहे, अगदी 2 वर्षापासून मी श्रावण मासात हा उपाय आवर्जून मंगळवारी करायला सांगते, तोच उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी 6 ते 8 या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. या मंगळवारी नाही जमलं तर तुम्ही पुढच्या मंगळवारी केलात तरीही चालेल. काय करायचं, आपल्या देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीची मूर्ती आहे किंवा श्रीयंत्र वगैरे असेल तर त्या माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तुम्हाला एक लाल रंगाचं कापड ठेवायचं आहे. छान एक लाल रंगाचं कापड ठेवायचं आणि त्या कापडावर एक कवडी ठेवायची. कवडी एक <coughs> पिवळी किंवा सफेद रंगाची बाजारातून विकत आणलेली कोरी करकरीत कवडी जी आहे ती त्या कापडावर ठेवून द्यायची. यानंतर तुम्हाला एक मातीची पंटी घ्यायची आहे आणि त्या मातीच्या पंटीमध्ये तुम्हाला सेंधव मीठ घालायचं आहे. सेंधव मीठच तुम्हाला लागणार आहे. हे सेंधव मीठ तुम्हाला मातीच्या पंटीमध्ये घालायचं आहे आणि त्या मिठामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. 2-4 चमचे तूप घालायचं आहे, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये एक तुम्हाला वात घालायची आहे. हा मिठाचा दिवा तुम्हाला बरोबर मंगळवारच्या दिवशी त्या हो, एक मिनटं, त्या कवडीच्या समोर तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले कवडीच्या समोर हा दिवा, सेंधव मिठाचा दिवा प्रज्वलित करून झाला की त्याच्यानंतर त्या कवडीला हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कलावा घ्यायचा आहे. लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा असतो हा कलावा घ्यायचा आहे. लाल पिवळ्या रंगाचा कलावा सुरुवातीला हातात घ्यायचा, त्या कलाव्यात आपली इच्छा असेल ती व्यक्त करायची. जी इच्छा तुम्हाला माता लक्ष्मींनी पूर्ण करावी असं वाटत आहे ती माता लक्ष्मीला इच्छा सांगायची आणि जी कवडी आपण तिथे ठेवलेली होती हळदी कुंकू अर्पण केलेली, अभिमंत्रित केलेली, ती कवडी उचलायची आणि त्या लाल पिवळ्या धाग्यामध्ये ही कवडी गुंडाळायची, बांधायची. पूर्ण हा धागा त्या कवडीला गुंडाळायचा, शेवटी गाठ मारायची. ठीक आहे. पूर्ण लाल धाग्यात बंदिस्त केलेली ही जी कवडी आहे ही त्या मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी माता लक्ष्मीच्या समोर त्या लाल कापडातच ठेवायची. आता एवढा करून झालं, हा दिवा तिथेच ठेवायचा, रात्रभर पेटताच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी बुधवारच्या दिवशी सकाळी उठलात, सगळं तुमचं आवरलं, देवघरात दिवाबत्ती झाली, मिठाचा दिवा सकाळी विझलेला असेल, जे मीठ शिल्लक बिल्लक राहिलेलं असेल ते घराबाहेर घेऊन जा, तिथे ते टाकून द्या. ठीक आहे. मात्र त्या कापडावर ठेवलेली लाल धाग्यात बांधलेली जी कवडी आहे ती त्या कापडामध्येच बांधायची. त्याच लाल कापडामध्ये ही कवडी घट्ट बांधायची आणि ही लाल धाग्यात बांधलेली जी कवडी आहे ही कवडी तुमच्या सोबत ठेवायची. तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला ती लावू शकता त्या कापडामध्ये, किंवा घराच्या उत्तर दिशेला लावू शकता, तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता किंवा घरातील कुठल्याही कर्त्या कमवत्या व्यक्तीच्या सोबत ठेवू शकता. ही कवडी नेहमी तुमच्यासाठी सिद्ध होऊन राहील. ही कवडी नेहमी तुमच्याकडे पैसा आकर्षित करत राहील. ही कवडी नेहमीच तुमचे जे पैशांचे मार्ग आहे ना ते खुले करत राहील. माझी खूप जवळची म्हणजे मैत्रीण नाही सांगणार ॲक्च्युली, माझ्या म्हणजे माझी रिलेटिव्ह आहे ती, माझी कझन सिस्टर जी आहे तिची चुलत बहीण, तर ती आपले चॅनल नेहमीच फॉलो करते आणि मला वाटते गेल्या वर्षीच तिने मला याच टायमात फोन केलेला. आर्थिक चणचण होती, सुटत नव्हती, बँकेचे हप्ते होते, लोन थकलेलं होतं, बऱ्याच समस्या होत्या आणि त्या संदर्भात ती मला विचारत होती. सुरुवातीला स्वामी सेवा विचारली, मी सगळं सांगितलं. श्रावणातील मला वाटते मंगळवारच होता आणि मीच ही सेवा करायला बसले होते आणि त्यावेळेस मी तिला सांगितलं की ही सेवा सुरू कर, बघ, विश्वास ठेव आणि मनापासून कर, तुला नक्की अनुभव येईल. तिने पहिला आठवडा घालवला तेव्हा तिने हा उपाय केलाच नाही, पण त्याच्या पुढचा जो मंगळवार आला तेव्हा तिला जास्तच अडचण आली पैशांची. मग तिने विचार केला का तर एवढं सांगितलं तर मी करून बघते आणि तेव्हा तिने पहिल्यांदाच हा उपाय केला. जसं सांगितलेलं कवडी पूजा केली, सैंधव मिठाचा दिवा लावला, कवडी त्या धाग्यामध्ये गुंडाळली आणि ती स्वतःसोबत ठेवली. तुम्हाला सांगते, ती कवडी तिने तिच्यासोबत ठेवली. संध्याकाळी एक 6:30 वाजता ती हा उपाय करायला बसली, 6:30 वाजता, आणि रात्री 11 11:45च्या आसपास तिने मला फोन केला आणि तिने मला सांगितलं की तू मला हा उपाय 14 दिवस करायला सांगितलास, पण मी हा उपाय फक्त एकच मंगळवार केला, 4 तास गेले. म्हणजे जस्ट मी आत्ताच हा उपाय केला, 4 तास झाले असतील आणि माझ्या पतीच्या मोबाईलवरती बँकेचा मेसेज आला, ज्यात 5 लाख रुपये ट्रान्सफर झाले होते. आम्ही दोघेही चकित झालो की 5 लाख रुपये कुठून आले, 5 लाख रुपये कुठून आले. आम्ही दोघेही शॉक होतो आणि तेव्हा आम्हाला कळालं की हे म्हणजे तिचे जे पती आहेत ते पती एक 4-5 वर्षांपूर्वी एका कंपनीमध्ये कामाला होते. आत्ता त्यांनी जॉब सोडला होता आणि ते कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये होते, पण तेव्हा ते जॉब करत होते आणि तो जो काही फंड होता, खरं तर ती जी कंपनी आहे ती बुडीत गेली होती, त्यामुळे फंड आणि कुठल्याही प्रकारचे पैसे मिळणार पहिली गोष्ट नव्हतेच. पण त्याच्यानंतर काय झालं माहिती नाही आणि अचानक तो जो मेसेज होता म्हणजे पैशांचा, तर तो त्यांचा फंड एवढ्या वर्षांचे जे कट झालेले पैसे होते, जे थोडेफार गुंतवलेले पैसे होते, ते सगळे पैसे त्यांच्या अकाउंटला रिटर्न आले. खरं तर बऱ्याच बऱ्याच लोकांनी खरं तर आंदोलनं केली होती, बऱ्याच लोकांनी तिथे खूप भांडणं वगैरे केली होती, पण ती म्हणाली की माझे पती तिथे कधी गेलेही नाही, फिरकलेही नाही, पण त्या कुठल्याच लोकांना एक रुपयाही आला नाही. पण माझे पती कधी काही बोलले नाही, काय नाही, फक्त मी हा उपाय केला आणि या उपायाने मला इतका अनुभव आला की माझे जे पैशांचे काम होते ते म्हणजे अगदी काही तासांमध्ये झाले. बघा, तिला एक 4 ते 5 तासांमध्येच हा अनुभव येऊन गेला. त्यामुळे विश्वास महत्त्वाचा, मनापासून करा, श्रद्धा ठेवा, नक्कीच तुमच्याही इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या घरातसुद्धा धनालाभ होईल. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.